शिवसेनेकडून तर Kolhapur जिल्ह्यात ते पाच विधानसभा मतदारसंघ मिळायला पाहिजेत असा दावा केलेला आहे. महायुती अंतर्गत जर विद्यमान लोकप्रतिनिधींना जागा द्यायचं ठरलं तर हा मतदारसंघ हसन मुश्रीफ यांच्याकडे जाईल. त्यामुळे समरजित घाटगे यांनी काय करायचं हा प्रश्न असणार आहे. Kolhapur दक्षिणमध्ये पुन्हा एकदा पारंपरिक लढत पाहायला मिळेल, ते म्हणजे पाटील आणि महाडिक यांच्यामध्ये. सतेज पाटील यांची राजकीय प्रगती होणं हे विरोधकांसाठी अडचणीचं असल्यामुळं विरोधक सुद्धा त्यांचा मार्ग जितका खडतर करता येईल तितका प्रयत्न करत राहतील असं दिसतंय.
नमस्कार, मी तुषार कलबुर्गी, द पॉलिटिक्सच्या हायपर लोकलमध्ये आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आपण येत्या विधानसभेच्या पार्श्वभूमीवर Kolhapur जिल्ह्याच्या राजकारणाबद्दल बोलणार आहोत. शाहू महाराजांच्या विजयानंतर कोल्हापुरात महाविकास आघाडीसाठी वातावरण अनुकूल बनलंय का? विधानसभा निवडणुकीत कोल्हापुरातल्या कोणत्या जागांवर तिढा निर्माण होईल? कोल्हापूरच्या राजकारणात राजू शेट्टी हा महत्वाचा फॅक्टर आहे. गेले दोन्ही दोन्ही निवडणुकांमध्ये त्यांचा पराभव झालाय. त्यांचं भविष्य काय असेल यावर आपण आज बोलणार आहोत. माझ्यासोबत आहेत दैनिक लोकसत्ता कोल्हापूरचे विशेष प्रतिनिधी दयानंद लिपारे सर. सर, स्वागत आहे आपलं.
नमस्कार.
सर, कोल्हापुरात विधानसभेचं वातावरण सध्या कसं आहे? लोकसभेत Kolhapur मतदारसंघात शाहू महाराज निवडून आल्यानंतर कोल्हापुरात महाविकास आघाडीसाठी वातावरण अनुकूल बनलंय का?
ही निवडणूक चुरशीची होती आणि या निवडणुकीमध्ये शाहू महाराजांनी जो विजय मिळवला त्यामुळं काँग्रेस पक्षाचं आणि त्याचबरोबर महाविकास आघाडी या दोघांचाही आत्मविश्वास वाढलेला आहे आणि यामुळेच विधानसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला अधिकाधिक यश मिळावं यासाठी महाविकास आघाडीच्या नेत्यांचे प्रयत्न सुरू आहेत आणि हे प्रयत्न जसे एका बाजूला सुरू आहेत तसेच त्यामध्ये जागा वाटपाची स्पर्धाही एका पद्धतीनं सुरू झालेली आहे. त्याचे दावे प्रतिदावे केले जात आहेत. म्हणजे शिवसेनेकडून तर Kolhapur जिल्ह्यात ते पाच विधानसभा मतदारसंघ मिळायला पाहिजेत असा दावा केलेला आहे. कारण शिवसेनेचं म्हणणं होतं की आम्ही वीस चौदाची जी निवडणूक झालेली होती विधानसभेची तेव्हा जिल्ह्यातील सहा मतदारसंघामध्ये आम्ही विजय मिळवलेला होता आणि तेवढे पाठबळ आम्हाला असल्यामुळं या वेळच्या निवडणुकीमध्ये पाच जागा मिळाव्यात अशी मागणी शिवसेनेचे उपनेते संजय पवार यांनी उघडपणे केलेली आहे. त्याचबरोबर शरद पवार राष्ट्रवादी गटाचे जिल्हाध्यक्ष व्ही बी पाटील जे लोकसभेसाठी इच्छुक होते त्यांनीही विधानसभेच्या किमान चार जागा मिळायला पाहिजेत अशा पद्धतीची मागणी केलेली आहे. आणि अशी जागा वाटपांची मागणी होत असताना काँग्रेसने मात्र त्याबाबत संयमाची भूमिका घेतलेली दिसते. कारण काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आमदार सतेज पाटील यांनी असं म्हटलेलं आहे की आपण जागा वाटप Kolhapur जिल्ह्यात कोणाला किती या वादात पडायला नको, हा निर्णय राज्याच्या पातळीवर होणार आहे, महाविकास आघाडीच्या पातळीवर होणार आहे, इंडिया आघाडीच्या पातळीवर होणार आहे आणि तिथे जे वरिष्ठ नेते जो निर्णय घेतील त्याप्रमाणे आपण जिल्ह्यातलं जागा वाटप करून घेऊ आणि आत्ताच जागा वाटप करून त्याच्यामध्ये काहीतरी मतांतर वाद याला निमंत्रण द्यायला नको, अशी एक त्यांनी सावध आणि भूमिका घेतलेली दिसते. अर्थात हे सुरू असताना अजूनही जागा वाटपाबद्दल प्रत्येकांची मतं वेगवेगळी सुरू आहेत आणि एकूण असं दिसतं की ज्या मतदारसंघामध्ये मताधिक्य काँग्रेसला जास्त मिळालेलं आहे तिथे उमेदवारीची चुरस ही जास्त दिसेल. विशेषतः त्याची झलक आता आपल्याला राधानगरी भुदरगड या मतदारसंघामध्ये दिसायला लागलेली आहे. या मतदारसंघामधले शरद पवार गटाचे जे माजी आमदार आहेत के पी पाटील आणि त्याच पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष ए वाय पाटील हे दोघेही आता काँग्रेसच्या संपर्कात आलेले आहेत. इतकंच नाही तर शरद पवार यांचा दोन दिवसापूर्वी जो दौरा झालेला होता त्यावेळी त्यांनी उपस्थित लावलेली होती. खुद्द शरद पवार यांनी असं विधान केलेलं होतं की के पी पाटील आणि ए वाय पाटील हे आमच्या सोबत आहेत, तर त्यामुळे हे दोन्ही पाटील जे की मेहुणे पाहुणे आहेत ते आता महाविकास आघाडीच्या बाजूने येणार, काँग्रेसच्या बाजूने येणार, शरद पवार गटाच्या बाजूने येणार की हा मतदारसंघ ज्या शिवसेनेकडे आहे त्याची उमेदवारी घ्यायचा प्रयत्न करणार, अशा पद्धतीचं एक रंजक वातावरण या जिल्ह्यामध्ये पाहायला मिळते. आणि एका बाजूला हे असं असलं तर दुसरीकडे महायुतीने सुद्धा या मतदारसंघामध्ये किंबहुना Kolhapur जिल्ह्यामध्ये मोठं यश मिळवायचा असा निर्धार केलेला आहे. अद्याप त्यांची तशी एकत्रित अशी स्वरूपाची बैठक झालेली नाही. केवळ लोकसभा निवडणुकीचा आढावा घेतला गेला आणि त्यामध्ये कुठे यश मिळालं, कुठं अपयश मिळालं याची चर्चा झाली. पराभवाच्या काही कारणांचं चिंतन करण्यात आलेलं होतं आणि यानंतर या महायुतीचे जे प्रमुख नेते आहेत चंद्रकांतदादा पाटील आहेत, पालकमंत्री हसन मुश्रीफ आहेत, खासदार धनंजय महाडिक आहेत, या सर्वांनी विधानसभेचा जरी राज्यात काही निकाल दिसला असला तरी विधानसभेला मात्र चित्र वेगळं दिसेल आणि Kolhapur जिल्ह्यामध्ये महायुतीला मोठ्या प्रमाणात यश मिळेल, किंबहुना सर्वाधिक आमदार हे महायुतीचे असतील असा त्यांनी दावा सुरू केलेला आहे. त्यामुळे महाविकास आघाडीच्या नेत्यांचे दावे आणि महायुतीच्या नेत्यांचे दावे पाहता विधानसभेला या Kolhapur जिल्ह्यामध्ये मोठी चुरस असणार हे निश्चितच.
सर, महाराष्ट्रात आपण बघितलं लोकसभेत अनेक जागांवरून तिढा निर्माण झाला झाला होता. कोल्हापूरला लागूनच असलेल्या सांगली लोकसभा मतदारसंघातही तो दिसला. तसाच तिढा कोल्हापुरातल्या कोणकोणत्या विधानसभा मतदारसंघात आपल्याला बघायला मिळू शकतो?
हा, हे खरं आहे की लोकसभेला जागा वाटपासाठी मोठी चुरस झालेली होती. ती जशी महायुतीच्या बाजूला होती तशी महाविकास आघाडी अंतर्गत होती आणि Kolhapur जिल्ह्यामध्येही तसं दिसलेलं होतं. कारण लोकसभेला शिवसेनेचं म्हणणं होतं की या जिल्ह्यातल्या दोन्ही जागा म्हणजे Kolhapur आणि हातकणंगले या शिवसेनेच्या आहेत, त्यामुळे येथे शिवसेनाच निवडणूक लढवणार. परंतु नंतर महाविकास आघाडी अंतर्गत जेव्हा श्रीमंत शाहू महाराज यांचं नाव पुढे आलं आणि त्यांनी आपली पसंती काँग्रेस पक्ष दर्शवला तेव्हा हा मतदारसंघ शिवसेनेनं काँग्रेसकडे सोपवला.
त्यामुळं या विधानसभा निवडणुकीसाठी शिवसेनेचा मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे जागांचा दावा जास्त आहे आणि त्याचबरोबर महायुती सुद्धा मोठे प्रयत्न सुरू आहेत. परंतु हे जेव्हा दावे प्रतिदावे सुरू आहेत तेव्हा महाविकास आघाडी अंतर्गत आणि महायुती अंतर्गत काही मतदारसंघामध्ये वाद सुरू झालेले आहेत. किंबहुना तेथे मैत्रीपूर्ण लढती होतील असंही एक चित्र निर्माण झालेलं आहे. त्याचं पहिलं चित्र बघायला गेलं तर कागल हा या जिल्ह्यातला महत्वाचा विधानसभा मतदारसंघ मानला जातो. कोल्हापूरच्या राजकीय परिभाषेमध्ये कागलला राजकीय विद्यापीठ असा उल्लेख केला जातो. अर्थात कागलच्या काही नेत्यांना ते मान्यही नाही. तर या कागलमध्ये अजित पवार गटाचे नेते पालकमंत्री हसन मुश्रीफ हे विद्यमान आमदार आहेत. त्यांनी या मतदारसंघामध्ये पाच वेळा विधानसभा निवडणूक जिंकलेली आहे आणि त्यांच्या विरोधात भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष शाहू उद्योग समूहाचे नेते समरजित राजे घाटगे हे इच्छुक आहेत. मागच्याही वेळी त्या दोघांमध्येच लढत झालेली होती आणि त्या निवडणुकीमध्ये हसन मुश्रीफ हे विजयी झालेले होते. परंतु निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर समरजित राजे यांनी पुन्हा एकदा मतदारसंघ बांधणीवर लक्ष केंद्रित केलेलं आहे. पण प्रश्न यावेळी असा येणार आहे की महायुती अंतर्गत जर विद्यमान लोकप्रतिनिधींना जागा द्यायचं ठरलं तर हा मतदारसंघ हसन मुश्रीफ यांच्याकडे जाईल. त्यामुळे समरजित घाटगे यांनी काय करायचा हा प्रश्न असणार आहे. परंतु त्यांनी हा हे काय जे काय कोडा आहे ते त्यांनी स्वतःच उलगडून दाखवलेला आहे. नुकताच राजर्षी शाहू महाराज यांची जयंती राधानगरी धरण येथे झाली. गेली काही वर्षे तेथे समरजित घाटगे ही जयंती साजरी करतायत. तर त्या कार्यक्रमात बोलत असताना समरजित घाटगे यांनी असं म्हटलेलं आहे की पुढच्या जयंतीला मी इथं येईन तेव्हा विजयाचा गुलाल लावून इथं येईन, आमदार म्हणून इथं येईन. तर समरजित घाटगे यांचं हे विधान पाहता या मतदारसंघामध्ये हसन मुश्रीफ आणि समरजित घाटगे या महायुतीच्या दोन नेत्यांमध्ये पुन्हा एकदा लढत होणार हे स्पष्ट झालेलं आहे. कागल मतदारसंघालाच लागून भुदरगड हा मतदारसंघ आहे. राधानगरी भुदरगड या मतदारसंघामध्ये सध्या शिवसेनेचे शिंदे गटाचे प्रकाश आबिटकर हे आमदार आहेत आणि या मतदारसंघामध्येच शरद पवार गटाचे नेते माजी आमदार के पी पाटील हे निवडणुकीसाठी इच्छुक आहेत. त्याचबरोबर के पी पाटील यांचे मेहुणे अजित पवार गटाचे प्रदेश उपाध्यक्ष ए वाय पाटील यांनीही या निवडणुकीसाठी मी इच्छुक असल्याचं सांगितलेलं आहे. त्यामुळे महायुती अंतर्गत आणखी एक संघर्ष या मतदारसंघामध्ये आबिटकर, के पी पाटील, प्रकाश पाटील असा पाहायला मिळेल. परंतु हे पाहत असताना त्यामुळे या मतदारसंघामध्ये आमदार प्रकाश आबिटकर, के पी पाटील आणि ए वाय पाटील असा संघर्ष पाहायला मिळेल. अर्थात अजूनही के पी पाटील आणि ए वाय पाटील यांची निवडणूक लढवायची मानसिकता तयार झाली असली तरी ते कोणत्या पक्षाकडून राहणार हे स्पष्ट झालेलं नाही. परंतु या निमित्ताने महायुती अंतर्गत हा संघर्ष पाहायला मिळेल. त्याचबरोबर Kolhapur जिल्ह्यातील सगळ्यात दक्षिणेचा जो मतदारसंघ आहे चंदगड, तर या मतदारसंघात सुद्धा महायुती अंतर्गत असाच गुंता निर्माण झालेला आहे. येथे शरद पवार गटाचे आमदार आहेत राजेश पाटील आणि त्यांच्या विरोधात भाजपचे शिवाजी पाटील यांनी मोठी तयारी केलेली आहे. मागच्या वेळी या दोघांच्या मध्ये सामना झालेला होता. त्याचबरोबर भाजपचे आणखी एक नेते अशोक चराटी हेही निवडणुकीच्या रिंगणात होते. आणखी सध्या शिवसेनेकडे असलेले संग्रामसिंग कुपेकर हेही या मतदारसंघामध्ये इच्छुक आहेत. तर त्यामुळे महायुती अंतर्गत जी उमेदवारी द्यायची आहे ती अर्थात विद्यमान आमदार म्हणून राजेश पाटील यांना मिळू शकते, परंतु त्यांना शिवाजी पाटील जे काही भाजपचे नेते आहेत त्यांच्याकडून आव्हान मिळणार आहे. त्यांनी तशी तयारीही केलेली आहे. याच मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचा सुद्धा उमेदवारीचा स्पर्धा पाहायला मिळेल, कारण या मतदारसंघामध्ये विधानसभेचे दिवंगत अध्यक्ष बाबा कुपेकर, माजी आमदार संध्यादेवी कुपेकर यांच्या कन्या नंदाताई बाबुळकर यांनी विधानसभेची तयारी सुरू केलेली आहे. शरद पवार यांच्याशी त्यांचा अलीकडे संपर्क सुद्धा वाढलेला आहे. त्याचबरोबर या लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं या मतदारसंघात मागच्या वेळी जनसुराज्य पक्षाकडून राहिलेले आप्पी पाटील हेही निवडणुकीसाठी इच्छुक आहेत आणि जिल्हा काँग्रेसचे नेते सतेज पाटील यांचं त्यांना पाठबळ मिळत आहे. त्यामुळं हा मतदारसंघ काँग्रेसकडे जाणार की शरद पवार गटाकडे जाणार याचीही स्पर्धा या मतदारसंघामध्ये असणार आहे. महाविकास आघाडी अंतर्गत आणखी एक उमेदवारीची स्पर्धा पाहायला मिळेल ती हातकणंगले या मतदारसंघात. हातकणंगले विधानसभा मतदारसंघ हा राखीव आहे आणि सध्या इथे काँग्रेसचे आमदार आहेत राजू आवळे. या मतदारसंघामध्ये राजू आवळे यांच्याबरोबरच ठाकरे गटाचे माजी आमदार डॉक्टर सुजित मिणचेकर यांनी निवडणूक लढवण्याची तयारी केलेली आहे. त्याचबरोबर शरद पवार गटाचे माजी आमदार राजीव आवळे यांनीही या उमेद मतदारसंघामध्ये आपली तयारी सुरू केलेली आहे. अर्थात एक असं सांगितलं जातं की राजीव आवळे हे आता कदाचित मिरज या राखीव मतदारसंघामध्ये तयारी करताना दिसत आहेत. तसं असलं तरी या हातकणंगलेमध्ये काँग्रेसचे विद्यमान आमदार राजीव आवळे, ठाकरे गटाचे सुजित मिणचेकर आणि पवार गटाचे राजीव आवळे या तिघांमध्ये स्पर्धा असणार आहे आणि यामध्ये कोणाला उमेदवारी मिळणार हा महत्वाचा भाग असणार आहे. त्यामुळं या तीन चार मतदारसंघामध्ये उमेदवारीचा तिढा मोठ्या प्रमाणात आहे, जो महाविकास आघाडीचे नेते आणि महाविकास आघाडीचे नेते या दोघांसाठी डोकेदुखी बनणार आहे.
सर, मला आता सतेज पाटील यांच्याबद्दल फक्त प्रश्न विचारायचा आहे. सतेज पाटील Kolhapur लोकसभेत शाहू महाराजांच्या विजयाचे शिल्पकार सांगितले जात आहेत. आता येत्या विधानसभेत कोल्हापूरमध्ये सतेज पाटील हा फॅक्टर किती महत्वाचा असणार आहे?
मागच्या निवडणुकीच्या वेळी सतेज पाटील यांची भूमिका तितकीच महत्वाची होती, कारण त्या निवडणुकीमध्ये धनंजय महाडिक जे राष्ट्रवादीचे उमेदवार होते त्यांच्या विरोधात शिवसेनेचे संजय मंडलिक यांची उमेदवारी होती आणि सतेज पाटील हे काँग्रेसचे नेते असतानाही ते संजय मंडलिक यांच्या बाजूने राहिले. तेव्हा सतेज पाटील यांनी आमचं ठरलंय अशा पद्धतीची एक टॅगलाईन वापरलेली होती आणि त्याच्या आधारे त्यांनी प्रचार करून संजय मंडलिक यांना मोठ्या मताधिक्याने जवळपास साडेतीन लाखाच्या मताधिक्याने विजय आणण्या विजय करण्यामध्ये अत्यंत मोलाची जबाबदारी निभावलेली होती. तसाच काहीसा प्रकार यावेळच्या लोकसभा निवडणुकीमध्ये सतेज पाटील यांच्याकडून झालेला आहे. Kolhapur जिल्ह्यामध्ये काँग्रेसचे विधानसभेचे चार आणि विधान परिषदेचे दोन असे सहा आमदार असल्यामुळं या जिल्ह्यामध्ये सध्या तरी काँग्रेस हा थोरला भाऊ आहे आणि ही काँग्रेसची ताकद या मतदारसंघामध्ये दाखवून देण्याच्या दृष्टीनं सतेज पाटील यांनी लोकसभेसाठी एकूणच रणनीती आखलेली होती आणि त्याला चांगलं यश मिळालं असं दिसतं. म्हणजे मागच्या वेळी जसं संजय मंडलिक यांना विजय करण्यामध्ये त्यांची महत्वाची जबाबदारी होती, तसेच शाहू महाराज यांच्या विजयासाठी महत्वाची जबाबदारी होती. अर्थात सतेज पाटील यांच्या बरोबरीनं युवराज छत्रपती संभाजीराजे, मालोजीराजे यांनीही महत्वाचं काम केलेलं होतं. आणखी एक काँग्रेसच्या नेत्याचा आवर्जून उल्लेख केला पाहिजे, ते म्हणजे करवीरचे दिवंगत आमदार पी एन पाटील यांनी, कारण त्यांनी हा मतदारसंघ अक्षरशः पिंजून काढलेला होता आणि म्हणूनच या मतदारसंघामध्ये सर्वात जास्त मताधिक्य शाहू महाराज यांना मिळालेलं होतं. त्यामुळं अर्थात सतेज पाटील यांची ही भूमिका पाहता पुन्हा एकदा ते विधानसभा मतदारसंघामध्ये काँग्रेसच्या सर्वाधिक जागा मिळवण्यासाठी प्रयत्न करतील आणि ज्या जागांवर मागच्या वेळी विजय मिळवलेला आहे त्या जागांवर विजय मिळवण्याच्या दृष्टीने त्यांचे प्रयत्न राहतील. म्हणजे करवीर विधानसभा मतदारसंघामध्ये पी एन पाटील यांच्याकडून त्यांचे सुपुत्र राहुल पाटील हे यावेळी निवडणूक रिंगणात असणार आहेत. त्यांचा सामना तेथील माजी आमदार चंद्रदीप नरके यांच्याशी होणार आहे. मगाशी आपण चर्चा केली त्याप्रमाणे हातकणंगले मतदारसंघामध्ये राजीव आवळे आमदार आहेत, तर त्यांना महाविकास आघाडीकडूनच मोठ्या प्रमाणात आव्हान मिळणार आहे. त्याचबरोबर तिथे भाजपचे जे नेते आहेत अशोक माने त्यांनी त्या मतदारसंघामध्ये चांगली बांधणी केलेली आहे. सतेज पाटील यांच्यासमोर खरं आव्हान असणार आहे ते Kolhapur शहर, कारण Kolhapur शहरामध्ये उत्तरमध्ये आणि दक्षिणमध्ये या दोन्ही ठिकाणी काँग्रेसचे आमदार आहेत. Kolhapur उत्तरमध्ये जयश्री जाधव या सध्या आमदार म्हणून काम करतायत, परंतु या मतदारसंघात शिवसेनेचे उपनेते आहेत संजय पवार यांनीही उमेदवाराचा दावा केलेला आहे. त्यामुळे उमेदवारीची स्पर्धा पहिल्यांदा तिथं सोडवावी लागेल आणि नंतर या मतदारसंघामध्ये भाजपकडून उमेदवारी सत्यजित पाटील सत्यजित कदम यांना मिळणार की राजेश क्षीरसागरांना मिळणार हा एक कुतूहलाचा भाग असणार आहे. त्यामुळे ह्या उत्तरमध्ये सुद्धा ही तगडी स्पर्धा असणार आहे. Kolhapur दक्षिणमध्ये पुन्हा एकदा पारंपरिक लढत पाहायला मिळेल, ते म्हणजे पाटील आणि महाडिक यांच्यामध्ये. या मतदारसंघात सतेज पाटील यांचे पुतणे ऋतुराज पाटील हे आमदार आहेत आणि या मतदारसंघामध्ये पुन्हा एकदा माजी आमदार अमल महाडिक यांच्याशी त्यांचा सामना होणार आहे. लोकसभा निवडणुकीला या मतदारसंघात काँग्रेसला सहा हजाराचं मताधिक्य मिळालं होतं आणि हे मताधिक्य कमी केलंय असा भाजपचा दावा आहे. त्यामुळं काँग्रेसचं घटलेलं मताधिक्य हे पाहता भाजपला या मतदारसंघामध्ये विजय मिळेल असा दावा भाजपचे नेते महाडिक परिवार यांच्याकडून केला जात आहे. परंतु सतेज पाटील आणि काँग्रेसच्या सगळ्या समर्थकांचं म्हणणं आहे की या मतदारसंघातली काँग्रेसची जी पकड आहे ती अजूनही मजबूत राहिलेली आहे आणि काँग्रेस एवढ्या चुरशीच्या लढतीमध्ये सुद्धा आम्ही चांगलं मताधिक्य घेतलेलं आहे.
आणि प्रत्यक्ष विधानसभा निवडणुकीला आमच्या घरचा उमेदवार असल्यामुळं या मतदारसंघामध्ये आम्ही मागच्यापेक्षाही अधिक मताधिक्य घेऊ अशा पद्धतीचा दावा केला जातोय. त्यामुळं अर्थातच सतेज पाटील यांच्यासमोर Kolhapur जिल्ह्यातल्या जागा राखणं, त्या निवडून आणणं हे आव्हान असणार आहे. आणि एक गोष्ट स्पष्ट होते की लोकसभा निवडणुकीला त्यांनी या चुरशीच्या स्पर्धेमध्ये विजय मिळवला आहे. त्यामुळे जिल्ह्याच्या राजकारणामध्ये, राज्याच्या राजकारणामध्ये त्यांच्या नावाला महत्व आलेलं आहे. आणि या सगळ्या जागा जिंकून उद्या जर का महाविकास आघाडीची सत्ता आली येईल असा या सगळ्या आघाडीच्या नेत्यांना विश्वास आहे, तर तिथं चांगल्या खात्याचं कॅबिनेट मंत्री घेऊन राज्याच्या राजकारणात दबदबा वाढवायचा असा त्यांचा प्रयत्न सुरू आहे. परंतु सतेज पाटील यांची राजकीय प्रगती होणं हे विरोधकांसाठी अडचणीचं असल्यामुळं विरोधक सुद्धा त्यांचा मार्ग जितका खडतर करता येईल तितका प्रयत्न करत राहतील असं दिसतंय. विशेषतः त्यांना पालकमंत्री हसन मुश्रीफ, चंद्रकांतदादा पाटील आणि त्यांचे पारंपरिक राजकीय प्रतिस्पर्धी धनंजय महाडिक यांच्याकडून टोकदार विरोध होईल. त्यामुळे जिथं काँग्रेस विजयाची शक्यता आहे तिथं महायुतीचे नेते अधिक लक्ष घालून एकतर आपले उमेदवार निवडून आणायचं आणि सतेज पाटील यांच्या मार्गामध्ये धोंड उभी करायची असा यांचा प्रयत्न असणार आहे. त्यामुळे सतेज पाटील यांचं राजकीय भवितव्य जिथं जसं विधानसभेच्या निवडणुकीत उज्ज्वल दिसत आहे त्याच पद्धतीनं त्यांच्या मार्गामध्ये अडथळे कसे निर्माण होतील या दृष्टीने महायुतीच्या महायुतीच्या नेत्यांचे प्रयत्न सुरू झालेले आहेत. त्यामुळे हा Kolhapur जिल्ह्याचा राजकीय संघर्ष हा अगदीच चुरशीचा असा होईल असं दिसतंय.